हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. झटकन अगदी पाच मिनिटात होणारा आपण आज नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ घेतले आहेत, ते पण अगदी दहा मिनिटाचे थोड्याशा पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. मस्त हेल्दी असा अगदी दहा मिनिटात होणारा नाश्ता आहे. पहा, रोज तेच तेच खाऊन कंटाळा येते, त्यावेळेस तुम्ही आता उन्हाळ्यात सुट्ट्या आहेत त्यामुळे मुलांना दररोज काहीतरी नवीन पाहिजे, तर असा झटकीपट असा नाश्ता तुम्ही बनवू शकताय. तुम्ही एक तास अर्धा तास अगोदर तांदूळ भिजवले तरी पण चालतात, नसले तरी एक दहा मिनटं भिजवले तरी पण चालतात. पहा, आपण भिजवलेले तांदूळ घेतलेले आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये हे आपण तांदूळ घेतलेले ॲड करूया. स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचप्रमाणे यामध्ये तेवढाच आपण भात घेऊया, शिल्लक राहिलेला भात. आता हे छान असं मिक्सरला आपण फिरवून घेऊया, छान याची पेस्ट तयार करून घेऊया. जास्त पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करून याचे घट्टे अशी पेस्ट तयार करून घेऊया. पहा, आपण म्हणजे छान अशी थोडं थोडं पाणी ॲड करून अशी पेस्ट बनवून घेतली, पाहू शकते तुम्ही मस्त. चला तर काढून घेऊया. पहा, एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. पहा, मी मसाल्यामध्ये हळद घेतलेली आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, त्यानंतर कोथिंबीर आहे, थोडासा कढीपत्ता आहे, मिरची चिरून घेतलेली आहे, कांदा घेतला आहे. आता हे सर्व यामध्ये ॲड करूया आपण. पाहत आहे सर्व ॲड केलं आहे. आता छान हे मिक्स करून घेऊया. मस्त अगदी छान, लहान मुलांना नक्की आवडेल. रोज आपण पण कंटाळतो, लहान मुलं तर कंटाळणार रोज तेच नाश्ता खाऊन, आपण पण कंटाळतो. त्यासाठी आपण मस्त हा एक नवीन पद्धतीचा नाश्ता तयार करणार होता. ते छान सर्व मिक्स करून घेऊया. पहा, आपण सर्व यात मसाले, कांदा वगैरे सर्व ॲड केलेला आहे. थोडंसं पाणी घालून यायचे, थोडंसं अगदी खूप घट्ट होतं, थोडंसं अगदी पाणी घातलेलं आहे. पहा, आपलं बॅटर रेडी आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे. तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता आपण हे बॅटर एका छोट्या पळीच्या साहाय्याने आपण थोडे थोडे यामध्ये आपण सोडून घेऊया. पहा, यामध्ये आपण छोटे छोटे याचे पॅनकेकसारखं पुरीसारखं तळून घेऊया. पहा, सोडलेलं आहे मी यामध्ये. पहा, आता छान याला दोन्ही साईडनं मस्त असं फ्राय करून घेऊया. पहा, आपण छान असं दोन्ही साईडनं फ्राय करून घेऊया. पहा किती मस्त दिसत आहे, खूप छान. लहान मुलांना नक्की आवडेल, लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडेल एवढा मस्त आपला नाश्ता तयार होतो. आणि अगदी छान असा, आणि ते पण घरच्या कमी साहित्यामध्ये हा नाश्ता तयार होतो. पहा, आता छान याला आणि एक मिनिट एक मिनिटभर याला छान असं फ्राय करून घेऊया. पहा, छान असं फ्राय करून घेतलं, पाहू शकताय तुम्ही दोन्ही साईडनं मस्त अगदी. चला तर काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व नाश्ता तयार करून घेऊया.
पहा, अगदी पाच मिनिटात आपला नाश्ता छान असा तयार झालेला आहे. पहा, मस्त अगदी छान आणि अगदी कुरकुरीत आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान असा कुरकुरीत आपला. पहा किती कुरकुरीत असा मस्त आवाज येतो आणि एकदम टेस्टी हा नाश्ता तर खूप चव खूप याची भन्नाट आहे. तुम्ही एकदा बनवाल तर परत बनवून खाल, एवढं मस्त लागेल. आणि लहानांना ते मोठ्यांना सगळ्यांना आवडेल एवढा मस्त नाश्ता तयार झालेला आहे आपला. पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी कुरकुरीत हे पहा आणि मस्त अगदी जाळीदार आपला नाश्ता तयार आहे. पहा किती सुंदर दिसत आहे. मस्त एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.